मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हनुमंताला रुईच्या पानाची माळ का घालतात, काय महत्त्व आहे त्याचं, याबाबत आज थोडा आपण विचार करूया. देवांच्या तुलनेमध्ये हनुमंताची प्रगट होण्याची शक्ती इतर देवांच्या तुलनेने दहा टक्के अधिक म्हणजे तब्बल बहात्तर टक्के आहे. वाईट शक्तींचा हनुमानाच्या जपाने नाश होतो असे मानतात. मात्र कुठल्याही सुनामाच्या, भगवत नामाच्या जपाने वाईट तत्व नष्ट होतच. रोग निवारण, शक्तिवर्धन, सिद्धिप्राप्ती, पुत्रप्राप्ती, विवाह ठरवण्याची मुल मुलींनी केलेली उपासना, इतर सर्व गोष्टी उडीद, तीळ, तेल घटकासोबत रुईच्या पानांचा हार सुद्धा आवश्यक आहे असं सांगितलं. मुलींच्या पत्रिकेत तिसऱ्या, सहाव्या किंवा सातव्या, नवव्या स्थानी शनी असेल तर मुलीच्या भावाने व वडिलाने हनुमानाला रुईचा हार घालावा असा समज आहे. हनुमानाच्या उपासना विधीत रुईची पानं वापरतात, कारण त्या पानांमध्ये मलय रेखापर्यंतची देवतांची शक्ती आकर्षित करून घेण्याची क्षमता अधिक असते असंही म्हटलं गेलं. शनिदेव आणि Hanuman हे वेगळे आहेत, तरी देखील साडेसातीमध्ये हनुमंताची उपासना करतात. शनीलाही रुईच्या पानांचा हार घालतात, तर रुईमध्ये देवतेचे सूक्ष्मातिसूक्ष्म कण आकर्षण करून घेण्याची क्षमता अधिक असल्यामुळे ती वाहिल्याने देवतेचे तत्व मूर्तीमध्ये येतं आणि त्याचा चैतन्याचा लाभ भक्ताला लवकर होतो असा एक मान्यता आहे. काही अभ्यासकांच्या मते रुईच्या पानामध्ये आयुर्वर्धनाचं तत्व आहे, त्यामुळं चिरंजीव असलेल्या हनुमंताला रुईची पाने वाहिल्याने आरोग्य सुधारतं, आयुर्मान वाढतं असाही एक समज आहे. ज्या घरामध्ये रुईचे झाड असतं तिथं कायम सुखसमृद्धी असते. सर्व नकारात्मक शक्ती त्या घरातून, त्या वास्तूतून नष्ट होतात.
तंत्रक्रियामध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असेच एक झाड म्हणजे रुईचं झाड. हे झाड महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करतात. हे अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे आहेत. तसेच तंत्रसाधनेचे ते जनक आहेत. या कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाचं एक विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये रुईचं झाड असतं तेथे कायम सुखसमृद्धी असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. आता याच्याकरता काय उपाय करावेत? पहिला उपाय असा आहे, जर एखाद्या व्यक्तीला स्वतःची नकारात शरीराची नकारात्मक शक्तीपासून, आजारापासून, वृद्धावस्थेपासून, अडचणींपासून रक्षा करावीची असेल तर त्याने हा उपाय अवश्य करावा. उपायानुसार रुईच्या झाडाच्या मुळाचा छोटासा एक तुकडा गळ्यात ताईत म्हणून धारण करावा. ताईत किंवा तावीज स्वतःच्या स्वसंरक्षणार्थ वापरायची प्रतिकात्मक वस्तू आहे. लक्षात ठेवा, ताईत बांधण्यासाठी काळ्या दोळ्याचाच वापर करावा. बाजारात विविध प्रकारचे ताईत सहजपणे मिळतात. त्या ताईतांमध्ये रुईचे मूळ टाकून साधारण करावे. या उपायाने तुमचे वाईट गोष्टींपासून संरक्षण होतं. दुसरा उपाय, एखादी व्यक्ती जर गंभीर आजाराने त्रस्त असेल तर रविपुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर रुईच्या किंवा एरंडाच्या झाडाचे मूळ निमंत्रण देऊन तोडून आणा. या झाडाचे मूळ तोडण्यापूर्वी तुम्ही आमच्यासोबत चला असे झाडाला निमंत्रण द्यावे. त्यानंतर घरी परतल्यावर हे मूळ गंगाजलाने स्वच्छ धुवून त्यानंतर त्या मुळाची पूजा करावी. पूजा करताना श्री गणेशाय नमः मंत्राचा उच्चार करावा. पूजा झाल्यानंतर हे मूळ आजारी व्यक्तीवरून सात वेळेवर उतरून घ्यावं. त्यानंतर संध्याकाळी एखाद्या निर्जन ठिकाणी ते पुरून टाका. या उपायानंतर औषधाचा प्रभाव पडेल आणि रुग्ण लवकर बरा होईल. तिसरा उपाय, शास्त्रानुसार रुईचे फूल हे शिवलिंगावर अर्पण करतात. ते अर्पण केल्यावर सर्व इच्छा पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते असं मानलं जातं. रुईचे झाड घराच्या मुख्य दरवाजासमोर असणं शुभ मानलं जातं. या झाडाची फुले सामान्यतः पांढऱ्या रंगाची असतात. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची मूर्ती निर्माण होते आणि चमत्कारिक लाभ त्या घराला देऊन जाते.
या गणेश मूर्तीला श्वेतार्क गणेश या नावाने ओळखलं. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तीचा परिणाम होत नाही. तसेच त्या घरावर कधी जादूटोणा, मंत्रतंत्र या गोष्टींचा वाई वाईट प्रभाव पडत नाही. घरच्या जवळपास सकारात्मक आणि प पवित्र वातावरण राहतं, जे आपल्याला सुखसमृद्धी प्रदान करतं. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.